जेव्हा आपण हायवेवर गाडी चालवतो, हायवेवर गाडी चालवत असताना आपल्या समोर जर गाडी आली असेल 100 मीटरच्या आतमध्ये, रेडिएशनमध्ये 100 मीटर किंवा 200 मीटरच्या आतमध्ये, तर शक्यतो तुम्ही तिथं लो बीमचा वापर करा, जेणेकरून समोरच्या ड्रायव्हरला त्याचा त्रास होणार नाही आहे त्या लाईट्सचा. तर या ठिकाणी पाहू शकता, आपल्या पाठीमागे एक गाडी आहे आणि त्या गाडीच्या हायबीम लाईट्स आहेत आणि आपण पुढे चालतो आहोत, तर आपल्याला त्या गाडीचा त्रास होतो. जो ड्रायव्हर गाडी समोर चालवतो आहे, त्या समोरच्या गाडीच्या ड्रायव्हरला त्या लाईट्सचा त्रास होणार म्हणजे होणारच आहे. तर त्याच्यासाठी आपल्या लाईट्स या हायबीम नका ठेवू, लो बीम करा. आता इथं बघा, मी स्पीड कमी केली आहे, तर ते अप्पर डिप्पर देत आहेत मला. तर अप्पर डिप्पर दिल्याच्या नंतर मी तरी देखील स्पीड कमी करतो आणि हायवेवर आहे मी. जर तुम्ही हायवेवर गाडी चालवत असाल आणि आपल्या गाडीच्या समोर जर गाडी असेल, तर त्या सिच्युएशनमध्ये आपल्याला आपल्या गाडीचे हेडलाईट ही लो बीमवर घ्यायचे आहेत, हाय बीमवर चालवायचे नाही आहेत. तर शक्यतो होता होईल तेवढा प्रयत्न करा आणि समोरच्याचा देखील त्रास कमी करा आणि आपला देखील. तर होतं काय तुम्हाला दाखवतो आता इथून पुढं खरा व्हिडिओ इथून पुढं स्टार्ट होतो. आता जसंही हे दादा आपल्याला ओव्हरटेक करतात आणि ओव्हरटेक केल्याच्या नंतर पुढे येतात, तर आपण आपले हेडलाईट हे हाय बीम करतो आणि हाय बीम केल्यानंतर समोरच्या गाडीला कसा त्रास होतोय ते देखील या व्हिडिओमध्ये आपल्याला समजेल की काय त्रास होऊ शकतो समोरच्या गाडीला. तर इथं पहा, समोर जे पंच चालते, तर पंचच्या ड्रायव्हरला ह्या हायबीमचा त्रास झाला, तर त्यांनी साईड घेतली बघा. तर मी हायबीमचे लाईट लावलेत आणि त्याच्यानंतर या गाडीला हायबीमच्या लाईट हे कशासाठी करतो, आता हे बघा, एवढ्या बसला जर लाईट असतील तर कसं गाडी चालवायची समोरची, तर याच्यावर देखील विचार केला पाहिजे परिवहन प्रशासनानं. तर बघा होतंय का तर करा, नाही तर काय शेवटी आहे तर जनता जनार्दन आहेच अशीच सहन करायलेली. तर समोरचे बघा कसे गाडी पळवत आहेत ते, त्यांना त्रास होतोय हेडलाईटचा. तर आणि त्यातले त्यात आपले फक्त 55-60चे बल्ब आहेत. जर हे बल्ब जर आपण पांढरे लावले तर मात्र किती त्रास होईल मग नंतर त्यांना. तर जर तुम्हाला वाटत असेल की असा त्रास आपल्याला होऊ नये किंवा आपण कोणाला आपल्यामुळे इतरांना असा त्रास देऊ नये, तर ह्या अशा प्रकारचे बल्ब बसवू नका पांढरे. आणि दुसरी गोष्ट, हायबीमवर गाड्या चालवू नका. हां, जर तुमच्या समोर कोणच नाही आहे आणि जर सुनसान रोड आहे, तर त्या ठिकाणी त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही हायबीम लावू शकता. तर बघा, विचार करा, या भाऊला किती त्रास होतोय. तर यांनी बघा किती गाडी झिकझाक करून काढण्याचा प्रयत्न केला आहे, माझ्या पुढं पळण्याचा प्रयत्न केला आहे. पण या गोष्टी टाळायच्या असतील तर शक्यतो होता होईल तेवढं हायबीमवर गाडी चालवू नका आणि इतरांनाही त्रास देऊ नका आणि आपल्यालाही त्रास.